राम राम शेतकरी बंधूंनो, आपण परत एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. हा व्हिडिओ आपला असणार आहे Humic Acid आणि Mycorrhiza यांच्यातील फरक व तसेच यांचे कार्य. दोन्ही बरेच शेतकरी बांधव म्हणतात, जर का आम्ही Humic Acid सोडलं तर Mycorrhiza सोडण्याची काय आवश्यकता आहे किंवा Mycorrhiza आणि ह्युमिकमध्ये काय फरक आहे, तोच फरक आपण आता या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. तर आपण जर का ह्युमिकचा विचार केला तर आपल्याला बरेच कंपनीचे ह्युमिक हे नाईंटी एट पर्सेंटमध्ये बघायला भेटतात. ॲक्च्युअल आपल्याला Humic Acid कुठून भेटतं तर जे आपलं कोल म्हणजे जो कोळसा असतो त्यापासून आपल्याला Humic Acid हे भेटत असतं. ह्युमिक ॲसिडचा वापर आपल्याला प्लांट म्हणजे आपला जे पीक आहे ते ह्युमिक ॲसिडचा वापर कसा करतात आणि त्यांना काय फायदा होतो, तर आपण बघू शकता हे प्लांट आहे. जमिनीच्या खाली आपण जेव्हा ह्युमिक ॲसिडची ड्रिंचिंग किंवा आपण ड्रिपने Humic Acid देत असतो, एकरी याचा डोस तसा म्हणला तर पाचशे ग्राम, चांगल्या प्रतीचा जर का ह्युमिक असेल तर पाचशे ग्राम प्रति एकर आपण Humic Acid वापरत असतो. याचा फायदा म्हणजे आपल्याला पांढऱ्या मुळीची वाढ यासाठी चांगला बघायला भेटतो आणि ज्यावेळेस आपल्या पांढऱ्या मुळीची वाढ चांगली होईल त्याच वेळेस आपलं पीक हे चांगलं येत असतं. परंतु नुसत्या पांढऱ्या मुळीची वाढ ही आपल्याला आवश्यक आहे का, तर नाही. आपल्याला नंतर सुरुवातीला इनिशियल Humic ॲसिडचा वापर अतिशय सुंदर बघायला भेटतो, परंतु नंतर आपल्याला त्याच मुळीची प्रिव्हेंट म्हणजे तिला येणारे पॅथोजन ते सुद्धा कंट्रोल करणे व तसेच आणखीन त्यांना जे फॉस्फरसची मात्रा पाहिजे किंवा जे अन्नद्रव्याची मात्रा पाहिजे ती पण पुरेपूर झाली पाहिजे, यासाठी आपण वापर करतो तो म्हणजे मायकोरायझाचा. Mycorrhiza आपल्या पिकात किंवा झाडात काय का कार्य करते, तर Mycorrhiza आपण ज्यावेळेस जमिनीतून देत असतो, मायकोरायझाचा डोस जर आपण बघितला तर शंभर ग्राम चांगल्या प्रतीचा जर का Mycorrhiza असेल, Mycorrhiza कसा बघून घ्यायचा तर त्यावरती काउंट लिहिलेला असतो. आता माझ्या हाता हातामध्ये बघू शकता आपण महिंद्राचा Mycorrhiza, याचा I P तीन हजार पर ग्राम म्हणजे तीन लाख काउंट या मायकोरायझाचा होतो. म्हणजे आपण ज्यावेळी जमिनीत सोडत असतो याचा काउंट आपल्याला बघायला भेटतो, कारण की ही जैविक बुरशी किंवा जैविक खत म्हणून मायकोरायझाला ओळखले जाते. म्हणजे मेजर फरक Humic Acid आणि मायकोरायझामधला हाच आहे की आपल्याला Humic Acid फक्त पांढऱ्या मुळीची वाढ बघायला भेटेल आणि मायकोरायझाने पांढऱ्या मुळीची वाढ तर बघायला भेटेलच, तसेच क जे जमिनीतून सॉईल बोर्न होणारे पॅथोजन आहे त्यावर सुद्धा नियंत्रण आपल्याला बघायला भेटेल. तसेच लॉंग रूट डेव्हलपमेंट आणि फॉस्फरसची अवेलेबिलिटी, आपल्या ज्या मुळीमध्ये फॉस्फरस अपटेक वाढणे व तसेच स्ट्रेस रेजिस्टन्स, जर का पाऊस झाला नाही किंवा मुळीला कोणताही शॉक बसला, Mycorrhiza जर का दिलेला असेल तर ते पूर्तता करून आपल्या झाडाचं स्ट्रेस हे रिलीज करतं. यामुळे मेजर फरक ह्युमिक आणि मायकोरायझामधला आहे. आपल्याला दोन्ही घटकांचा वापर आले या पिकासाठी चांगला करायचा आहे. आलेला सुरुवातीला चौथ्या ते आठव्या दिवसापर्यंत आपल्याला Humic Acid पाचशे ग्राम व तसेच तिथून पुढं चार दिवसांनी मायक्रोरायझा शंभर ग्राम, चांगल्या प्रतीचा मायक्रोरायझा शंभर ग्राम याचा वापर आपल्याला करायचा आहे. व्हाईट रूट जेवढी आपली डेव्हलप असेल तेवढं आपल्या जमिनीतलं अन्नद्रव्य अपटेक होण्यास आपल्याला मदत भेटेल. यामुळे आपण सुरुवातीला कंदवर्गीय पिकामध्ये काम करत असताना व्हाईट रूटकडे लक्ष देणं अत्यंत आवश्यक असतं. जेवढे व्हाईट रूट जास्त तेवढ्या आपल्या पिकाची क्वालिटी ही जास्त. व्हिडिओ कसा वाटला? मी नवीनच आता ही सुरुवात करत आहे. बोर्डच्या माध्यमातून आपल्याला काही नवीन नवीन माहिती देण्याचा प्रयत्न करत आहे. व्हिडिओ जर का आवडत असेल तर नक्की लाईक करा आणि कमेंट करा. आणखीन काही नवीन आपल्याला काही गोष्टी लागत असतील तर नक्की आपण कमेंट बॉक्समध्ये मला सुचवावे. तसेच यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि माहिती इतर शेतकरी बांधवापर्यंत फॉरवर्ड करा. धन्यवाद, आभारी.